मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गावरान देशी कोंबडीचं चिकन बनवणार आहे, म्हणजे तेच आपल्याला सुकं बनवायचं आहे. तुम्ही याला मसाला चिकन म्हणू शकता किंवा chicken gravy म्हणू शकता. अगदी भाकरीबरोबर कुस्करून खाण्यासाठी जो रस्सा बनवतो तसाही बनवायचा नाही आणि कोरडं असं सुकं पण असं चिकन आपल्याला बनवायचं नाही. मग तुम्ही भाकरी चपातीबरोबर भाताबरोबर खाऊ शकाल असं हे चिकनची ग्रेव्ही आपल्याला बनवायची आहे. गावरान देशी कोंबडीचं चिकन आहे, पाहता क्षणी खावंसं वाटणार, अगदी झणझणीत असं मी बनवलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारं आणि झणझणीत, आणि देशी कोंबडीचं जर असेल तर त्याची चव थोडीशी निराळीच असते. मग त्यासाठी मसाला किती प्रमाणात घ्यायचा, आपल्याला ते जास्त प्रमाणात बनवायचं आहे. साधारणतः ते 2 किलो तर चिकन असेल, त्याचं आपल्याला घरीच वाटण बनवून, बाहेरचा मसाला आपल्याला वापरायचा नाही, घरीच मसाला बनवायचं. आणि अशा पद्धतीने जर बनवलं तर झणझणीत चिकन चवीला खूप छान लागतं. आणि असा जो बेत आहे तो गावी गेल्यानंतरच होतो. चिकनसाठी आपल्याला जो मसाला बनवायचा आहे त्यासाठी काय काय साहित्य घेतलं तुम्ही ते पाहू शकता. वेलची घेतलेलं आहे, स्टार फूल आहे, लवंग आहे, थोडीशी काळी मिरी घेतलेली आहे, बडीशेप घेतलेली आहे आणि अर्धी वाटी खोबऱ्याचे काप आहेत. सुरुवातीला आपल्याला कोरडा मसाला बनवायचा आहे, नंतर थोडीशी कोथिंबीर, आल्याचे काप आणि लसूण आहे त्याचं आपल्याला वाटण नंतर करायचं आहे. सुरुवातीला कोरडा मसाला बनवून घेतला की छान असं मिक्सरला तो फिरवल्यानंतर बारीक होतो. 2 चमचे तीळ त्यामध्ये घातलेले आहेत. आता तीळ भाजलेले नाहीत, कारण कसं होतं की घाई गडबडीत जर बनवायचं म्हटलं तर गडबड होते, म्हणून त्यांनी तीळ थोडेसे अगोदरच भाजून ठेवलेले होते, तेच तीळ मी त्यामध्ये घातलेले आहेत. 2 ते 3 चमचे आपल्याला त्यामध्ये जिरे घालायचं आहे. धणे नव्हते म्हणून मी घातलेले नाहीत, तुम्ही त्यामध्ये धणेपूड किंवा धणे ॲड करू शकता. 2 चमचे धणे घातले तर त्याचा स्वाद या मसाल्यामध्ये छान लागतो. हे सर्व एकत्रित आहे, त्याचं कोरडं सुरुवातीला वाटण करून घेते. पाणी न घालता त्याचं वाटण करून घ्यायचं, त्यामुळे एकसारखं बारीक पण होतं आणि मसाला कोरडा जर असेल तर तो छान असा भाजला जातो, म्हणून मी पाणी न घालता शक्यतो गावी गेल्यानंतर पाणी न घालता त्याचं वाटण करून घेते. आणि हे बघा, कोरडा मसाला फिरवून असा घेतलेला आहे. आता हे सर्व एकत्र घालून नंतर जे आल्याचे काप जे आहेत, लसूण आहे, कोथिंबीर आहे, हे सर्व एकत्रित घालून छान असं याचं वाटण करून घेते. हे तुम्हाला जाडं भरडंच वाटलेलं दिसत असेल, परंतु मला हे असंच वाटण बनवायचं होतं, कारण तुम्हाला जर रस्सा बनवायचा असेल तर ती जी काही रस्सा जो आहे तो छान असा मिळून येण्यासाठी वाटण थोडंसं बारीक करायचं आणि सुक्कं बनवायचं होतं म्हणून मी असं जाडसरच वाटण घेतलेलं आहे. पाणी घातलं नाही, तुम्ही जर पाणी घालून बारीक केलं तर एकसारखं छान असं बारीक होतं. आता इथे 4 कांदे मी कट करून घेतलेले आहेत, उभे कापून घेतलेले आहेत आणि हे जे काय आहे ते चिकन आहे.
आता हे किती आहे मला माहीत नाही, 2-2.5 किलो असेल असं साधारणतः, कारण मी किती किलो चिकन आहे हे काही विचारलं नाही, पण आपल्याला करायची सवय असते त्यामुळे माहीत आहे की हे साधारणतः 2-2.5 किलो तर असेल. हे चिकन आपल्याला 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि नंतर जे वाटण करून घेतलेलं ते आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गावी आल्यानंतर माझी चिकन मटण बनवण्याची पद्धत वेगळी असते आणि मी ज्यावेळी बाहेर असते ना त्यावेळी ज्यावेळी मी चिकन बनवते, भरपूर साऱ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, ती बनवण्याची पद्धत वेगळी असते. परंतु गावी गेलं की असा गावरान बेत होतो, त्यामुळे इकडची जी पद्धत आहे म्हणजे म्हणजे सासूबाई ज्या पद्धतीने बनवायच्या तसं मी इकडे बनवण्याचा प्रयत्न करते आणि मी जिथे राहते तिथे बनवते ते माझ्या पद्धतीने मी बनवते. पण खरं सांगू का, गावी ज्यावेळी मी चिकन बनवते त्याची टेस्ट काही वेगळीच असते आणि त्यांची बनवण्याची पद्धत पण खूप छान आहे आणि मी त्यांच्या पद्धतीनेच इथं आल्यानंतर चिकन बनवते, छान लागतं, एकदा नक्की बनवून पहा. चिकनमध्ये मसाला घालून घेतल्यानंतर त्यामध्ये मी जे हे घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे, हळद घातलेलं आहे, छान असं एकत्रित त्यामध्ये. आणि जो कोरडा मसाला होता खोबरं वगैरे घातलेला तो न घातलेला नाही, नंतर फोडणीमध्ये मी घालणार होते. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. आपण जिथं स्वयंपाकघरामध्ये काम करत असतो तिथली सवय जरा वेगळी असते आणि इथं आलं की थोडंसं मला अवघडल्यासारखं होतं, कारण काही वस्तू मला जागच्या जागी आहेत, सापडतात, कधी सापडत नाहीत आणि मला माहीत नाही. मी जिथं राहते ना तिथं स्वयंपाक करताना पटकन माझा स्वयंपाक होतो, पण इथे मला थोडासा वेळही लागतो आणि मला उभं राहून स्वयंपाक करायची सवय आहे. आणि इथं कसं सासूबाईंचं तर वय झालेलं आहे, त्यामुळे त्यांनी अशी शेगडी खाली बसवून घेतलेली आहे आणि वरती पण गॅसची शेगडी ठेवलेली आहे. मग हे खाली बसून असं स्वयंपाक करते, थोडंसं अवघडल्यासारखं होतं, हाताखाली सगळ्या वस्तू असतात तसं असं नाही, त्यामुळे रेसिपी शूट करत असताना थोडंसं इकडं तिकडं झालं असेल, परंतु तुम्ही नक्की समजून घ्या. 1 ते 1.5 चमचा तेल घातलं, तेल छान असं गरम होऊ दिलं. त्यानंतर जे मोठे कांदे कट करून घेतलेले उभे कापून असे घेतलेले आहेत, कांदा जास्त घातलेला आहे कारण चिकन पण भरपूर होतं आणि सुक्कं बनवायचं होतं, तर त्या पद्धतीने मी जास्त कांदा त्यामध्ये घातलेला आहे. हा कांदा ज्यावेळी आपण तेलामध्ये छान असा भाजून घेतो त्यावेळी हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन झाला आणि जो कोरडं मसाल्याचं जे वाटण करून घेतलेलं ते इथे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याचे काप मी भाजले नव्हते कारण नंतर इथे तेलामध्ये छान असे भाजलेही जातात आणि इतका छान असा सुगंध त्याचा दरवळत होतो. खोबरं ज्यावेळी तेलामध्ये आपण भाजतो त्यावेळी त्याचा स्वाद आहे तो खरपूस काही वेगळाच असतो आणि तो स्वाद आहे तो ज्यावेळी भाजी असो, आमटी असो किंवा असं चिकनच्या कोणत्याही रेसिपी असो त्यामध्ये तो छान लागतो. आता मी जे मसाले घेतलेले त्यामध्ये घरी बनवलेलेच मसाले होते ते त्यामध्ये घातलेले आहे. धनेपूड घातलेले आहे, थोडासा गरम मसाला बनवलेला होता तो त्यामध्ये घातलेला आहे आणि कांदा लसूण मसाला त्यामध्ये घातलेला आहे. हे सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी घालायचं नाही, तेल सुटेपर्यंत हा मसाला छान असा परतून घ्यायचा. पाणी घालायची तर गरजच वाटलेली नाही, छान असं खरपूस मसाला भाजला गेला आणि हे जे हळद, मीठ आणि थोडासा आल्याचे काप आणि कोथिंबीर लसूण बारीक केलेलं जे वाटण होतं ते त्यामध्ये घातलेलं होतं आणि छान असं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये हे ज्यावेळी आपण चिकन घालतो त्यावेळी छान मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे नंतर चिकनला पाणी सुटतं आणि म्हणतात की म्हणजे देशी कोंबडीचं ज्यावेळी आपण चिकन घेतो त्यावेळी थोडासा शिजण्यासाठी वेळ लागतो.
छान असं एकत्रित मी मिक्स करून घेत होते. त्यामध्ये मीठ घातलेलं आहे थोडंसं, त्यामध्ये अंगचं पाणी हे सुटणार आहे, परंतु थोडंसं कोरडं वाटायला लागलं तर त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार थोडंसं पाणी घालू तुम्ही शकता. आता मसाला थोडासा कोरडा वाटत होता, त्यामुळे थोडंसं पाणी त्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला ग्रेव्हीज बनवायची होती, चिकनचा मसाला बनवायचा होता, तरी जास्त पाणी घालायची गरज नाही. गरज वाटली तर थोडंसं गरम पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. पण हे जे आपण चिकन ज्यावेळी शिजवणार आहे त्या मीडियम फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरती चिकन छान असं शिजवून घ्यायचं आणि साधारणतः 25 ते 30 मिनटं हे चिकन शिजण्यासाठी लागतं. हे बघा, छान मिक्स करून घेतलं आणि नंतर झाकण ठेवून छान अशी वाफ द्यायची आहे. साधारणतः 20-25 मिनटं छान असं शिजू द्यायचं. गरज वाटली तर कोमट पाणी त्यामध्ये थोडंसं ॲड करायचं आहे आणि झाकण ठेवून हे चिकन शिजवलं की छान शिजतं. पण हाय फ्लेमवरती चिकन कधीही शिजवायचं नाही, एकसारखं शिजलं जात नाही आणि कसं खाली लागण्याची पण शक्यता असते. आणि 25 ते 30 मिनटं झाली आणि तुम्ही ते पाहू शकता चिकन छान असं शिजलेलं आहे. चिकनचा एक पीस घ्यायचा आणि थोडासा हाताने तोडून पाहायचा, एकसारखा तुटला म्हणजे छान असं चिकन शिजलेलं आहे असं समजायचं. सगळेजण एकत्र आलो की सगळे जेवायला एकत्र बसतो आणि मला तो व्हिडिओ शूट करायचा झालाच नाही. आणि चिकन तयार झालेलं, परंतु एका भांड्यामध्ये मी काढून थोडंसं बाहेर सगळे जेवायला बसलेले त्यांच्यासाठी काढून देत होते. पाहता क्षणी खावंसं वाटणारं हे गावरान देशी कोंबडीचं चिकन आहे. खूप छान चवीला असं झालेलं. एकदा या पद्धतीने नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. ही चिकनची रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंट करून नक्की सांगा. सुट्टीमध्ये सगळे एकत्र आल्यानंतर असा आम्ही जो चिकनचा बेत केला, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि थोडंसं कॅमेरा कसं माझा हलत होता, मी स्टँड घेऊन गेली नव्हती, म्हणजे ट्रायपॉड नेला नव्हता, त्या मोबाईलमध्ये मुलं शूट करत होते, त्यामुळे थोडंसं काही चुकलं.